सरडे जिओ
भोसले
संभा
आमदार नारायणबाबा पाटलांचा पट्टा आणि महेश साळुंके
पैलवानला निखिल मानेला
कुंभारगाव प्रमोद फडतरे सरांचा पट्टा.
जिंते डॉक्टरचे पोटे डॉक्टर
जयेंद्र बापू पानसरे उद्योगपती यांच्या तडपे कुस्ती येते.
जिंते गावचे डॉक्टर पोटे यांनी उत्कृष्ट कॉमेंट्री केलेली, याच्यासाठी दोन्ही निवेदकांना 500-500 रुपये बक्षीस दिलेला.
सरडे जिओ आमदार नारायणबाबा पाटलांचा पट्टा आणि साळुंके
डॉक्टर साहेब, आम्ही दोघे आपला आभारी. बोला.
कुंभारगाव फडतरे सरांचा पट्टा.
जेनते डॉक्टरचे पोटे डॉक्टर
आनंद थोरात अकलूज,
जलेंद्र बापू पानसरे उद्योगपती यांच्या तर्फे कुस्ती येते.
रोहन शेंडगे कंद. चला
जेनते गावचे डॉक्टर पोटे
पोटेवरले प्रधान चला आता
यांनी उत्कृष्ट
गणेश मुळे सुरज केला, ज्यांच्या कुठे झालेले त्यांनी येऊ नका. दर्शन आंबगरे श्रेयस करते, यशोराजे भोसले शाळेचे मुख्याध्यापक पाटील सर यांच्याकडून आम्हा दोन्ही निवेदकांना 500-500 रुपयाचं बक्षीस दिलेला.
आनंद थोरात अकलूज.
पोटेवाले प्रधान आता
पहिलवान शांभव ओमासे
नंबरे
हो पैलवान श्यामभाऊ उमासे
या गावचे
शिवराजे भोसले
यांच्या मनाला आनंद वाटून कुस्ती कॉमिटीचं कौतुक करून 500 रुपयाचं बक्षीस आम्हा दोघांना दिलेला आहे आणि शबासकीची थाप पाडी टाकलेली आहे.
500 500.
धन्यवाद श्याम पैलवान.
अभिजित बिसे जेऊर, साई शितोळे, चला लवकर. सार्थक निमगिरे, रोहन माने, प्रसाद जगताप, भाऊ कंते, प्रथमेश मुळे, प्रणव टेंगले, प्रसाद जगताप, सचिन मंडवा, अभिजित चौगरे, पृथ्वीराज वगैरे, प्रसन्नजित माने, अश्विन केका,
पैलवान श्यामभाऊ उमासे. हो पैलवान श्यामभाऊ उमासे यांच्या मनाला आनंद वाटून कुस्ती कॉमिटीचं कौतुक करून 500 रुपयाचं बक्षीस आम्हा दोघांना दिलेला आहे आणि शबासकीची थाप पाठी टाकलेली आहे.
गणेश मुळे, सुदेश शेला, दर्शन अंबगरे, श्रेयस करते, गणेश
धन्यवाद श्याम पैलवान.
गंगावीर तालीम कोल्हापूर विश्वास हरगोलेंचा पट्टा तिकडे विजय झालेला आहे.
कोटलिंगे, जय भोसले, शिवराज
चांगली कुस्ती मारलेली आहे.
रोहन माने, प्रसाद जगताप, भाऊ मुळे,
हो मनोहर मिंडा साहेब इथं उपस्थित झालेले जेऊरचे कुस्ती कोच, आपलं हार्दिक स्वागत आहे. पुढे यावं सन्मानासाठी यश भोसले, गणेश कोटलिंगे, शिवराज तावरे, स्वप्नील जगताप, ऋषिकेश जाधवर जिंती, हर्षद रात्रे जेऊरवाडी, रोहित
हो
सुपुत्र उत्कर्ष विषय जेऊर,
तालीम कोल्हापूर
दोनों बच गयो, दोनों बच गयो.
लवकर या.
विश्वास हरगोलेंचा पट्टा
भोसले
रोहित तंगाने उत्कर्ष दिशेपासून खाली सगळ्या कुस्त्या पुकारलेले आहेत.
जेऊर तालमीचे कुस्ती कोच हरिभक्त परायण मनोहर मेंढ महाराज
आपलं हार्दिक स्वागत सन्मानासाठी यश भोसले, गणेश कोटलिंगे, शिवराज तावरे,
यांचा सन्मान संपन्न होतोय.
सगळ्यांनी लवकर या. 3-4 3-4 कुस्त्या लागणार आहे. दत्ता वाघमोडे, प्रशांत राऊत तयारीला लागा. संताजी माने, गोपाळ जरांगे तयारीला लागा.
जीव कुस्ती कोच
निखिल मारकर, किरण मुटेकर तयारीला लागा. 3-4 3-4 कुस्त्या लागणार आहे.
मुंबई महापौर केसरी पैलवान विजय बाबू, आपण आतमध्ये या.
हरिभक्त नारायण मनोहर महाराज
आपल्या हस्ते आणि आपल्या निदर्शनामध्ये ही कुस्ती पंच म्हणून आपण राहाल.
यांचा सन्मान संपन्न होतोय.
4 3 4 कुस्त्या लागल्या.
कुस्ती तर वादळी आहे. पाटील विरुद्ध शिंदे. पाटील नाव सांग रे. सूरज पाटील सांगली, म्हैसूरचा पोरगा आणि हा रणवीर शिंदे लक्षाच्या वाडीचा पोरगा, जेऊरला प्रॅक्टिस करतो, कंदरला प्रॅक्टिस करतो. उमेश इंगळे काकाचा पट्टा. खणखणीत कुस्ती, महाराष्ट्रातला एक वेगवान कुस्तीपट्टू, एक महान मल्ल विजय बाबू भूताळ पैलवान
आपल्या हस्ते आणि आपल्या निदर्शनामध्ये
पंचाच्या भूमिकेमध्ये आहेत. कोरोनानं फार मोठं नुकसान केलंय, नाहीतर जवळजवळ अजून एक 60-70 लाखाचा सीझन झाला असता.
ही कुस्ती पंच म्हणून आपण राहाल. कुस्ती तर वादळी आहे.
अनेक महान मल्ल कोरोनामध्ये निवृत्त झाले, त्यातले विजय बाबू घोटाळे एक नाव आहे.
सूरज पाटील
ही पोकळी अजून भरून निघणार नाही महाराष्ट्राची.
लक्षाच्या वाडीचा पोरगा
हो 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 हो
प्रॅक्टिस करतो. उमेश इंगळे काकाचा पट्टा.
अगदी अगदी. चिखलठाणचे उपसरपंच आबा मारकर या मैदानाला हजर झालेले आहेत.
खणखणीत कुस्ती, महाराष्ट्रातला एक वेगवान कुस्तीपटू, महान मल्ल विजय बाबू
आपलं हार्दिक स्वागत आहे. आपण पुढे यावं, व्यासपीठाजवळ यावं सन्मानासाठी. बापू वालेकर बिरारवाडी, आपण सन्मानासाठी पुढे यावं.
पंचाच्या भूमिकेमध्ये आहे.
पैलवान कुमारी रोहिणी नारायण माळी परांडा, एक महिला कुस्तीपटू, महाराष्ट्र चॅम्पियन, धाराशिव जिल्ह्यातून इथे कुस्ती क्षेत्रात करिअर करू पाहणारी मुलगी या मैदानाला हजर झालेली आहे.
60-70 झाला असता. अनेक महान मल्ल कोरोनामध्ये निवृत्त झाले, त्यातले विजयबाबू घोटाळे
शंभो, एक मुलगी तिथे उभा राहिलेली आहे.
ही पोकळी अजून भरून निघत आहे महाराष्ट्राची.
एवढा मोठं मैदान आहे, त्या मैदानामध्ये त्या लेकीचं सत्कार होऊन कौतुक व्हावं.
हो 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 हो.
अंधार फार झाला पंती जपून ठेवा. या महाराष्ट्राच्या मातीला मा जिजाऊंच्या लेकींची गरज आहे.
आबा
या महाराष्ट्राच्या मातीला क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या विचाराच्या लेखी हव्या आहेत.
बिरारवाडी आपण
या महाराष्ट्रात राष्ट्रमाता राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचाराच्या लेखी पाहिजे.
पैलवान कुमारी रोहिणी नारायण माळी परांडा एक महिला कुस्तीपटू, महाराष्ट्र चॅम्पियन, धाराशिव जिल्ह्यातून कुस्ती करिअर करू पाहणारी
त्यामुळं मुली सुद्धा कुस्ती क्षेत्रात देशाची शान वाढवत आहेत.
मध्य सर कोर्टवरल्या कुस्त्या पुकारलेले पहिला उत्कर्ष विषय रोहित दगाने, हर्षद राजपुरे, ऋषिकेश जाधव, स्वप्नील जगताप, शिवराज तावरे, यश भोसले विरुद्ध गणेश कोटलिंगे, श्रेयस करचे दर्शन आंबगरे, सुजय शेलार, गणेश मुळे, अश्विन केकान, प्रसन्नजीत माने, पृथ्वीराज वगैरे विरुद्ध अभिजित चौरे, सचिन बनगर विरुद्ध प्रसाद जगताप, प्रणय टेंगले विरुद्ध प्रथमेश मुळे, भाऊ कंसे प्रसाद जगताप, रोहित माने विरुद्ध सार्थक निमगिरे आणि साई शितोळे विरुद्ध अभिजित भिसे.
मुलगी उभा राहिलेली आहे. कौतुक व्हावं. दार फार झाला पत्नी ठेवा. या महाराष्ट्राच्या मातीला मा जिजाऊंच्या लेकींची गरज. महाराष्ट्राच्या मातीला क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या विचाराच्या लेकी हव्या आहेत. या महाराष्ट्रात राष्ट्रमाता राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचाराच्या लेखी.
या सगळ्यांनी कपडे काढून या लोक.
यामुळं मुली कुस्ती क्षेत्रात देशाची शान.
ओ
कुंभारगावचा.
प्रमोद फडतरे सरांचा पट्टा विजय झालेला.
जालिंदर बापू पानसरे उद्योगपती यांनी बक्षीस दिलेला आहे कुंभारगावच्या पैलवानला.
हो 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 हो. महिला कुस्तीपटू महाराष्ट्र चॅम्पियन शाली विभाग रोहिणी माळी ही परांड्याची मुलगी आहे. एक मुलगा शिव नावाचा बारक्या गटातला, एक लहान गटातला, आज 2-3 कुस्त्या लढला.
हो गदा
सन्माननीय श्याम ओंबासे पैलवान यांच्यातर्फे 500 रुपये त्या लेकीला बक्षीस दिलं जात आहे. याला म्हणतात दान. पोट भरलेल्या माणसाला कोणी जेवण घाललो, ज्याला भूक लागली अशा माणसाला जेवण घाला असतंय.
गावचा प्रमोद फडतरे सरांचा पट्टा विजय.
सन्माननीय जालिंदरजी पानसरे साहेब उद्योगपती यांच्याकडून त्या मुलीला 500 रुपये दिले जात आहेत. कौतुक केलं जात आहे, ती कुस्ती खेळते म्हणून. मुलगी चूल आणि मूल इथपर्यंत थांबते, नाकात नथनी नाही, पायात पंजन नाही, कसला अलंकार नाही, आणि कुस्तीत रोज घाम गाळण्याची किमया तिच्या माध्यमातून जी मुलं करतात ती काम मुलीच्या माध्यमातून होत आहे, तिचं कौतुक आहे.
महिला कुस्तीपटू आहे महाराष्ट्र चॅम्पियन शाली विभाग रोहिणी माळी परांड्याची मुलगी आहे. एक मुलगा शिव नावाचा बारक्या गटातला, एक लहान गटातला, आज 2-3
पैलवानला 2-3 वेळा पुकार दिलेला आहे.
श्याम उपाशी पैलवान यांच्यातर्फे 500 रुपये त्या लेकीला बक्षीस दिलं जात आहे.
चला लवकर, कुस्त्या पुकार दिले, तोरण्या कुस्त्या आता.
याला म्हणतात पोट भरलेल्या माणसाला कोणी जेवण घाललो, ज्याला भूक लागली अशा माणसाला जेवण घालत नाही.
पैलवान अण्णासाहेब आंबगरे बिरारवाडी यांच्याकडून आम्हा दोन्ही निवेदकांना बक्षीस दिलेलं आहे.
सन्माननीय जालिंदरजी पानसरे साहेब उद्योगपती यांच्याकडून त्या मुलीला 500 रुपये दिले जात आहेत. कौतुक केलं जात आहे. ती कुस्ती खेळते चूल आणि मूल
आम्ही दोघेही निवेदक आपला आभारी अण्णासाहेब. हे बघा
200 रुपयाचं बक्षीस देऊन शाहूपुरी तालमीतले एकेकाचे नामवंत पैलवान
इथपर्यंत थांबते. नाकात नथनी नाही, पायात नाही, कसला
अण्णासाहेब.
अण्णासाहेबातर्फे 200 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे.
घाम गाळण्याची किमया तिच्या माध्यमातून.
हे जर पैलवान येत नसतील तर तुम्हाला मोकळ्या हाताने जावं लागेल उजनी धरणाच्या पाण्यानं आंघोळ करून.
पैलवानला 2-3 वेळा पुकार दिला.
अभिजित भिसे आणि साई.